तो हा माधव बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, माधव.
रामकृष्ण.
सुर न पाहे माघारी,
रणी निघता सुर न पाहे माघारी,
निघता सुर न पाहे माघारी,
रणी निघता सुर न पाहे माघारी. टाळ.
श्यामद धीरे राखे आता.
ऐसा मज धीर राखे आता.
निघता सुर न पाहे माघारी,
रणी निघता सुर न पाहे माघारी,
निघता सुर न
न पाहे माघारी.
रणी निघता सुर न पाहे माघारी.
ऐसा मज धीर राखे आता.
ऐशा मज धीर राखिताय, ऐशा मज धीर राखे आता.
संसारा हाती अंतरलो दुरी,
संसारा हाती अंतरलो दुरी,
संसारा हाती अंतरलो दुरी.
संसारा हाती अंतरलो दुरी.
आता कृपा करे नारायण,
आता कृपा करी नारायणा, आता कृपा करी नारायणा.
वागवितो तुझ्या नामाचे हत्यार,
वागवितो तुझे नामाचे
वागवितो तुझ्या नामाचे हत्यार.
नामाचे हात.
हाती बडी वार मिरवी,
हाती बडी वार मिरवितो, हाती बडी वार मिरवितो.
संसारा हाती अंतरलो दुरी,
संसारा हाती अंतरलो दुरी,
संसारा हाती अंतरलो,
संसारा हाती अंतरलो दुरी.
आता कृपा करे नारायण,
आता कृपा करी नारायण, आता कृपा करी नारायण.
तुका म्हणे मज फिरता माघारी,
तुका म्हणे मज फिरता माघारी,
का म्हणे मज फिरता
तुका म्हणे मज फिरता माघारी.
देऊनी पुरे
होते देऊने पुरे तुम्ही आणा, ते देऊने पुरे तुम्ही जाणा.
संसाराती उरलो,
संसाराती अंतरलो,
संसाराती उरलो,
संसाराती अंतरलो.
आता कृपा करी नारायण,
आता कृपा करी नारायण, आता कृपा करी नारायण.
पार
पार कुमार,
पार
पार कुमार, पार कुमार.
आ रणे निगता शूरा आ न पाये माघारी आ रणे निगता शूर शूर
रणे निगता सुरा आ रणे निगता सुरा आ रणे निगता नबर बाग आ रणे निगता सुरा आ आ
रणे निगता शूर रणे निगता शूर रणे निगता रणे निगता शूर आ न पाये माघारी आ रणे निगता शूर शूर
रणे निगता सुरा आ रणे निगता सुरा आ न पाये माघारी आ रणे निगता सुरा रणे निगता सुर रणे निगता सुर
ऐसा मदधीर राखे आता ऐसा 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 मैं क्या धीर आता आता ऐसा मत धीर रागे आता संसारा आ संसारा हाती आ अंतरल दूरी आ संसाराती.
ऐसे मगधीर राखे आता आ ऐसे मज धीर राखे आता.
वा.
आ थोडा आवाज. आ आ आ अंतरलो दूरी आ संसार हाती आ संसार हाती संसार.
आता कृपा करी नारायण आता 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 कृपा करी नारायण आता कृपा आता कृपा करी नारायण.
हे आता कृपा आता कृपा करी नारायण नारायण, आता कृपा करी नारायण,
आता कृपा करी नारायण नारायण नारायण, आता कृपा करी,
आता
आता कृपा करी नारायण नारायण नारायण। आ आता रिटर्न आवाज. आता कृपा करी नारायण, आता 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 कृपा आता कृपा करी नारायण करी नारायण नारायण, कृपा करी नारायण, कृपा करी कृपा करी नारायण. हे आता कृपा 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 करी नारायण, आता कृपा करी नारायण, आता कृपा करी नारायण, आता कृपा करी नारायण.
संसार हाती विठ्ठल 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 हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
जय. विठ्ठल तुकाराम महाराज की, सद्गुरु स्वामी महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हे माघारी रणी निगता शूर न पाहे माघारी, आईशा मज धीरे राखे आता संसारा हाते अंतरलो दुरे, आता कृपा करे नारायणा. वागवितो तुझ्या नामाचे हत्यार, वागवितो तुझ्या नामाचे हत्यार, हाची बडीमार मिरवितो संसारा हाते अंतरलो दुरी, आता कृपा करे नारायणा. तुका म्हणे मज तुका म्हणे मज फिरता माघारी, तेथे उणे पुरे तुम्ही जाना. संसारा हाती अंतरलो दुरी, आता कृपा करे नारायणा. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
नमिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराया दंडवत. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वार करे संतांच्या, रणी निगता शूर न पाहे माघारी, आयस्या मज धीरे राखे आता. संसारा हाते अंतरलो दुरी, आता कृपा करे नारायणा. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग. देहूचे सुप्रसिद्ध साधू जगतवंदे जगतमान्य जगद्गुरु अखिल युसा अखिल विश्वाचा संसार सुखाचा व्हावा यासाठी आपल्या संसाराची राख रांगोळी करणारे तथा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरु जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंग गाथेतील चार चरणाचा अभंग घेतला. विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय हे भगवंताला विनंती करतात, ए भगवंता, या संसाररूपी शत्रूबरोबर आमचं रणांगण भडकलेलं आहे, आमचं युद्ध भडकलेलं आहे, या भडकलेल्या युद्धामध्ये तू ये आणि तू आमचं येऊन धैर्य देऊन रक्षण कर, अशी संरक्षणाची विनंती भगवंताकडे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
अभंगावरती चिंतन मांडण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या मौजे कर्जनी मोठी या गावामध्ये भगवान गणरायांच्या जयंतीचं औचित्य साधून भगवान दत्तात्रेयाच्या या पावन दरबारामध्ये, पवनसुत हनुमंतरायाच्या पावन दरबारामध्ये श्री गुरु गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, तसेच वैकुंठवासी सद्गुरू सुदामदेव बाबा यांच्या कृपेने, तसेच वैकुंठवासी सद्गुरू शांतिब्रह्म रामहरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, तसेच विद्यमान महंत गुरुवर्य लक्ष्मण बाबा यांच्या आशीर्वादाने चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामधील आजच्या सहाव्या दिवसाची कीर्तनाची सेवा समस्त गावकऱ्यांच्या वतीने आणि सप्ताह कमिटीच्या वतीने माझ्याकडे आली. विठाला विठाला. वारकरी संप्रदायामध्ये गायनाचार्य आणि मृदंगाचार्य म्हणजे संप्रदायाचा प्राण आहे. ते जर नसतील तर हे कीर्तन रंगू शकत नाही. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे मृदंगाचार्य आमचे जिवलग मित्र, दुसरी सुपारी असते पुन्हा, म्हणून म्हणलं लवकर उरकर. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार आमचे दाजी आदरणीय वारकरी भूषण रणजित महाराज शिंदे त्यांचीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य ज्यांचे आपण जी टॉकीजवर सारखं आपण त्यांना ऐकतो, त्यांचा जास्त परिचय द्यायचा गरज नाही. त्यांचा परिचय एवढाच आहे की अभिमान महाराज ढाकणे, बाकी त्यांचा परिचय द्यायचा गरज आपल्याला नाही. ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा आवाज जसा गोड आहे तसा स्वभाव सुद्धा गोड आहे. कीर्तनामध्ये त्यांचा स्वभाव कळणार नाही, बैठकीमध्ये या मग त्यांचा स्वभाव कळेल. किती ते सुद्धा उपस्थित आहेत. तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार तथा भागवताचार्य गोरख महाराज वायबट वायबट महाराज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच अतिशय आवाज सुंदर आहे, किती आवाज सुंदर आहे त्या लेकराचा, आदिनाथ आदित्य महाराज पवार, पवार साहेबांची कार्यकर्ते दिसायला लागली ती, आदित्य महाराज पवार त्यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहेत. त्याचबरोबर भजन सम्राट ठिकाणी आज कीर्तन शूटिंग करण्यासाठी गणेशजी जाधव त्यांची उपस्थिती आहे. तसेच मेंगडे सर सुद्धा या ठिकाणी आहेत. बंकट स्वामी चॅनलवर हे कीर्तन जाणार आहे. पुन्हा सप्ताह झाल्यावर सर्च करा, लगेच कीर्तनात करू नका सर्च, सप्ताह झाल्यावर सर्च करा, तुम्हाला ते कीर्तन ऐकायला भेटेल. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी अतिशय प्रेमाने आनंदाने कीर्तन श्रवण करण्यासाठी सप्ताहासाठी आपण उपस्थित आहात. आपल्याला जास्त वेळ कीर्तन करायचं नाही, अगदी थोडक्या वेळामध्ये आपण कीर्तन हे समाप्त करणार आहोत. अगदी बारा वाजेपर्यंतच आपण हे कीर्तन अभंगाच्या माध्यमातून आपल्याला काही विनंती करणार आहोत. त्या विनंतीचा आपण आजच्या अभंगामध्ये विचार करणार. विठ्ठल विठ्ठल. हो हो. तसा या सप्त्याचा जर आपण विचार केला तर सगळ्यात लहान कीर्तनकार म्हणजे मीच आहे. अहो मी फेटा बांधत असताना दोन तीन काय करायचं, चल झोपायला, जेवण केलंय ना, जगतापायची पंगत आहे ना, जेवलंच नाही, चल बघू सकाळी कुणाच होतं ती, अरे चल. ते म्हणलं नाही चांगलं असला तर बघू ना यूट्यूबला सर्च करून. अरे नाही याचा काय ह्याचं यूट्यूबला कीर्तन.